शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पहलगाम हल्ला निषेध रॅली. ठिकाण दादर शिवसेना भवन. माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करणारे नराधमांना इशारा देण्यासाठी पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम काश्मीर येथे निरपराध पर्यटकांवर केलेले बेछूट गोळीबाराचा आणि भ्याड हल्ला केला. त्यामध्ये 26 भारतीय मृत्युमुखी पडले आहे. या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी दक्षिण मध्य मुंबई विभाग क्रमांक 10च्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सचिव साईनाथ दुर्गे, विभाग प्रमुख आमदार महेश सावंत, महिला विभाग संघटिका माननीय महापौर सौ श्रद्धा श्रीधर जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भवन ते दादर रेल्वे स्थानकांपर्यंत रॅली काढून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विभागातील सर्व महिला, पुरुष कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, युवसैनिक तसेच अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. अजिंक्य मराठी सोबत प्रतिनिधी दौलत सरनकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.